तर फायनली बस चालू झाली मित्रांनो, आम्ही आलोय. आता बस मध्ये बसलोय. आता बस चालू झालेली आहे. चाललोय आम्ही. लय आगाव आहे. हा? टेंभुर्णीला आलोय आम्ही. आता टेंभुर्णी आली बघा. मला तर एवढं थंड पाणी पिऊशी वाटायला लागले, पण काय करू, पाणी प्यायचं म्हटलं तर पाणीवाला पण आलं नाही अजून. नाही नाही कधी एकदा ते पाणी एसटी मध्ये अजून लोक. ओ पाणी बॉटल आहे का? कोण यायनाच झाले. मगाशी इंदापूर मध्ये पण कोण आलं नाही आणि आता पण कोण यायना झाले. एवढं मला तहान लागली, काय सांगायचं तुम्हाला. म्हणजे पाणी हाय ऑलरेडी, चार बॉटल आहेत, पण ते गरम झालेत, आता थंड पाणी प्यायशी वाटले मला. बघून बघते आता, वाट बघत असत. हे बघा फायनली भेटलं बघा. नाथ काय नाथ जल, वीस रुपयाला बॉटल. आता थंड पाणी पिते बघा मी. सोलापूरला आलोय. सोलापूर मध्ये पण फुल गर्दी आहे बघा. हवा यायचं म्हणलं तरी मुश्किल झालंय. ए पाणीवाले इकडे या. हे बघा थंड पाण्याचं बॉटल घेतलेलं आहे. एकदम थंड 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 बरं वाटतंय. आता फायनली अक्कलकोटला आलोय बघा आता आम्ही. अक्कलकोट मध्ये पण बघा फुल जागा भरलेला आहे.
अगं एक पोरगा हसतंय, थांबायला पण जागा नाही बघा. थांबा तुम्हाला अक्कलकोट दाखवते मी. हे बघा ते- तिथे सरक जरा. बस स्टॉपच्या बाहेर आले, या साईडने आलो पाठीमागनं.
बॅग पडा माझ्या पायावर दादा, कोणाचं बॅग आहे? माझ्या पायावर पडलंय. माझ्या पाय पायावर पडलंय बॅग कोणाचं बुवा असं सांग विचारते. काढले जाऊ. एकदमच पडलं मावशी, विचारते.
आता ह्या साईडने दाखवतो. आलो आपण रस्त्याला लागलो. हे बघा फ्रूटवाले. आता ना इथं पण बस स्टॉप मध्ये ना बघा हे पुढचं आहे, सुधारणा खूप व्हायला लागले बस स्टॉपचा आता. बघा हे आता सगळं मला वाटलं तोडून सगळं नवीन बनवायला लागलेत आता बस स्टॉप. बरं होईल नवीन बनवलं तर चांगलंच होईल. तर हे बघा हा, कारण खूप वर्षापासूनचा बस स्टॉप आहे तसंच होतं ते.
जुना बस स्टॉप होता.
लय जुना बस स्टॉप आहे ते. आणि स्वामी समर्थांना अगं इथं जायचं दाखवते तुम्हाला. अगं इथं रिक्षा लागतात, अगं इथनं जावं लागतं आतमध्ये. अगं हे रस्ता जातोय ना, इथनं जावं लागतंय बघा.
शिक गाडी.
तर हे बघा मित्रांनो, मस्त वाटतंय का नाही गावाकडचं वातावरण? किती छान वाटतंय बघा ना. उन्हाळा आहे तरी उन्हाळा वाटतोय का? सगळीकडे हिरवगार वाटतंय, कारण इकडं पाऊस खूप आहे त्यामुळे ना तुम्हाला सगळीकडे हिरवगार वाटतंय. बघा ना किती सुंदर वाटतंय, एक नंबर. काय म्हणा, गाव म्हणजे गावाच असतं का नाही? तर हाय तर मित्रांनो, मी आले, तोंडात पाय धुतले, चहा पिले, आता जेवायचे फक्त.
वरती बघ.
हे बघा कसं झाले अवतार माझा. कंप्लीट बारा ते साडेबारा तास आहे ना आमचा रनिंग झाले रनिंग मध्ये. आणि त्यात तुम्ही बघितला ना एसटीत एवढी गर्दी, तरी पण मी काय काय नाही का स्टॉपला थांबल्यावर एवढी गर्दी असते ते नाही घेतले, कारण व्हिडिओ मोठा होतो तुम्हाला माहिती आहे, पण नंतर खूप मग त्रास होतो.
माझ्याजवळ आहे, तिच्याजवळ.
त्यामुळं ना छोटे छोटेच काढले मी, पण किती गर्दी बघितलंच
आणि ऐक, आणि आहे ना तिथं जेवणानंतर तिथं पुढं कट केलंय.
का?
जेवणानंतर आहे ना तिथं
<laughs> तिथे झोपली आहे.
जेवणानंतर तिथं पुढं कट केले, का की व्हिडिओ खूप मोठा झाला असता.
हा हम्म. तर आता मी थोड्या वेळात जेवण करते आता. तर या मित्रांनो जेवण करायला आहे बघा, आम्ही जेवतोय.
थांबा, तुम्हाला दाखवते आमच्या गावाकडच्या भाकरी बघा कशा असतात.
सरळ तोडते.
हे बघा, थांबा दाखवते मी काय काय जेवण. हे बघा, हे टमाट्याचं सार आणि हे ह्याची भाजी आहे, कशाची, दोडक्याची. आणि ही मटकी आहे सुकी आणि शेंगदाण्याचं कूट.